दररोज सकाळी तोंडात हा तुकडा ठेवा आयुष्यभर पैशात लोळा गरिबी दारिद्र्य दुःख नष्ट होईल नमस्कार मित्रांनो जर तुमच्या जीवनात गरिबी असेल पैसा येत नसेल कोणत्याही कामात यश मिळत नसेल अगदी काही लोकांचं अर्ध आयुष्य संपतं मात्र यश मिळतच नाही हातावरची पोटं आहेत किंवा जितकी तुम्ही मेहनत करता तितका पैसा मिळत नाही अशावेळी आपल्या काही सवयी तुम्ही नक्की बदला आज आपण एक अशी वस्तू पाहणार आहोत ही जी जर आपण दररोज सकाळी तोंडात टाकली तर मित्रांनो ही लक्ष्मी प्रधान वस्तू आपल्याकडे लक्ष्मी खेचून आणते लक्ष्मीला आपल्या जीवनात आकर्षित करते तंत्र मंत्र शास्त्रात लवंग विलायची अशा अनेक वस्तूंचा पदार्थांचा वापर हा लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी केला जातो या वस्तू अशा असतात की ज्या आपल्या विचारांना वास्तवामध्ये उतरवण्याचे काम करतात मित्रांनो आजचा जो उपाय आहे हा आपण दररोज केला तरी चालेल मात्र विशेष करून जर तुम्ही पौर्णिमा तिथे असेल अगदी वर्षभरातील कोणतीही पौर्णिमा असेल किंवा शुक्रवार जो माता लक्ष्मीला लक्ष्मीचा वार मानला जातो असा दिवस किंवा बुधवार दिवस असेल तर या दिवशी हा उपाय केल्यास त्याचा रिझल्ट त्याचं फळ हे जास्त मिळते आणि लगेच मिळते दररोज जरी हा उपाय केला तरीही अतिशय उत्तम आहे मित्रांनो हा उपाय केल्यामुळे जीवनात पैसा येऊ लागतो सुखशांती येऊ लागते जीवनातील गरिबी निघून जाते तसेच तुम्ही ज्या क्षेत्रात काम करताय त्या ठिकाणी यश मिळू लागते सतत तुमच्या खिशामध्ये पैसा खेळू लागतो तुम्ही पैशात लोळाल मात्र कोणताही उपाय करताना तो पूर्ण श्रद्धेने आस्थेने आणि विश्वासाने केला तरच त्याचा फळ मिळतं मनामध्ये कोणतीही शंका न बाळगता हा उपाय करा आणि सर्वात मोठी चूक आहे जे लोक वारंवार ही चूक रिपीट करतात आणि त्यामुळे त्यांना त्यांचे फळ मिळत नाही ती चूक म्हणजे आपण करत असलेल्या उपायाबद्दल चुकूनही कोणाकडे वाच्यता करू नका याबद्दल कोणाजवळही बोलू नका अगदी जवळचा मित्र असेल मैत्रीण असेल तरीसुद्धा कोणालाही दुसऱ्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही हा उपाय त्याचा रिझल्ट दाखव दाखवला गेला आणि तुमच्या जीवनात पैसा येऊ लागला आणि पैसा येऊ लागला म्हणून आनंदाच्या भरात आपल्याकडील पैसा दिसू देऊ नका या दोन्ही गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर जीवनात पैसा टिकून राहतो म्हणूनच तुम्ही कोणालाही हे सांगू नका पैशाला पैसासुद्धा नजर लागते नजर जशी घरातील लहान मुलांना लागते तसेच मोठ्या माणसांना नजर लागते अगदी त्याचप्रमाणे पैसाही लक्ष्मी आहे आणि जेव्हा तुम्ही तिचं उथळ प्रदर्शन करता तेव्हा त्या पैशाला नजर लागतेच लागते, लागते। पैसा टिकून राहणं फार महत्वाचं आहे या दोन गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपल्याकडील नेहमी पैसा खेळू लागेल मित्रांनो हा जो उपाय आहे आज आपण पाहणार आहोत तर तो तुम्ही करायचाच आहे मात्र आता महालक्ष्मीची नित्यनियमाने पूजा करत चला जर शक्य नसेल तर किमान शुक्रवारच्या दिवशी पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीची जर आपण विधिवत पूजा करू लागलात आता लक्ष्मीचा मंत्र जर तुम्ही हा म्हणला हा मंत्र आहे श्री, श्री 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 हा मंत्र अगदी साधा सोपा मंत्र आहे दररोज नित्यनियमाने जप करत चला अगदी गरिबातील गरिबीसुद्धा धनवान बनू लागतो मित्रांनो आजचा जो उपाय आहे तो जाणून घेऊया मित्रांनो या उपायासाठी आपण एका लक्ष्मीप्रधान वस्तूचा या ठिकाणी वापर करायचा आहे आणि ती वस्तू म्हणजे विलायच्या आहे विलायच्या ह्या दोन प्रकारच्या असतात एक हिरवी विलायची असते आणि दुसरी म्हणजे करड्या रंगाची ब्राऊन रंगाची विलायची असते पण या उपायासाठी आपल्याला हिरवी विलायचीचा वापर करायचा आहे मित्रांनो तुम्ही पहिला असेल की अनेक लोकांना सवय असते त्यांच्या तोंडात विलायचीपासून बनवलेल्या काही वस्तू असतात किंवा विलायची ते तोंडात सतत चघळत असतात अशा लोकांकडे तुम्ही पहा भरपूर पैसा येतो तुम्ही कधीही निरीक्षण करत राहा खूप श्रीमंत असतात असे लोक खूप धनवान असतात मात्र मा ही माहिती ऐकून अनेकजण विलायचीचा वापर करतील सुरुवात केला तर अतिशय उत्तम म्हणजे जसं तुम्ही चहामध्ये विलायचीचा वापर करता गोड पदार्थांमध्ये विलायचीचा सतत वापर करता तुम्हाला दिसेल की हळूहळू तुमच्याकडे पैसा येऊ लागतो मात्र हा जो उपाय आपण पाहणार आहोत केवळ विलायची खाऊन चालणार नाही तर त्याचा एक विधी असतो कोणत्याही गोष्टींचा एक नियम असतो विधी असतो आणि त्या नियमानुसार त्या विधीनुसार तुम्हाला तो उपाय करायचा आहे जर आपण हा उपाय त्या विधीनुसार केला तर त्याचा तात्काळ फळ मिळतं मात्र दररोज सकाळी उठल्यानंतर आपण उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे म्हणजे स्नानादी वगैरे नित्यक्रम आटपून देवपूजा जरी करून बसला तरी अतिउत्तम आहे पण उत्तरेकडे तोंड करून जमिनीवरती आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माता लक्ष्मी तुम्हाला प्राप्त करण्यासाठी तुमच्या आमच्या घरात तुमचा स्थायी वास निर्माण करण्यासाठी आम्ही हा उपाय करत आहोत आणि त्यामध्ये तुम्ही आम्हाला यश द्या आमच्या घराची आमच्या कुटुंबाची मुलांची पतीची भरभराट तुमच्या कृपेने प्रगती होऊ द्या अशी मनोकामना तुम्हाला माता लक्ष्मी समोर करायची आहे मित्रांनो आता लक्ष्मीची नियमाने उपासना करत चला आणि ज्या लोकांच्या घरात भरपूर पैसा आहे मात्र सुख मिळत नाही जवळ असलेल्या पैशांचा उपभोग घेता येत नाही अशा लोकांनी नारायणाची म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंची उपासना करायची आहे सर्व सुख प्रदान करणारी ती देवता आहे पैसा आणि सुख या दोन्ही गोष्टी जीवनात फार महत्त्वाच्या असतात लोक म्हणतात जीवनामध्ये कटकटी वाढल्या आहेत श्रीहरींची उपासना करा पैसा आणि पैशांचा ओघ हवा असेल तर पैशांचा महापूर हवा असेल तर माता लक्ष्मीची उपासना केल्याशिवाय पर्याय नाही माता लक्ष्मीची प्रार्थना करा आणि श्री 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 किंवा ओम महालक्ष्मी नम असा हा अशा प्रकारचा कोणताही मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे तर देवपूजा करून जमिनीवर आसन टाकून स्वच्छ वस्त्र परिधान करून उत्तर दिशेकडे तोंड करून बसायचं आहे आणि त्यानंतर आपल्या डाव्या हातात तीन हिरव्या विलायच्या घ्यायच्या आहेत आता लक्षात ठेवा विलायची ताजी हिरवीगार असावी कुठलीही विलायची फुटलेली वाळलेली नसावी तुटलेली नसावी याचे कारण उपायावेळी आपले विचार आपली एनर्जी ही सर्व त्या वस्तूमध्ये समाविष्ट होते महिला हा उपाय करत असतील तर तीन हिरव्या वेलच्या महिलांनी डाव्या हातात घ्यायच्या आहेत आणि पुरुष जर हे उपाय करत असतील तर पुरुषांनी उजव्या हातात ह्या तीन विलायच्या घ्यायच्या आहेत आणि मूठबंद करून ठेवायचे आहे जास्तीत जास्त वेळा श्री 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 या मंत्राचा महालक्ष्मीचा मंत्र जप करायचा आहे एकशे आठ वेळा म्हटला तरी चालेल किंवा कोणत्याही त्यापेक्षाही जास्त वेळा म्हटला तरीही चालेल कारण ज्या विलाईची असतात त्याच्यामध्ये आपली पूर्ण इच्छा समाविष्ट होती आणि त्या अभिमंत्रित होतात आणि मग दिवसभरात सकाळी एक विलाईची आपल्या तोंडामध्ये टाका आणि चघळत राहा दुसरी विलायची तुम्हाला दुपारी टाकायची आहे आणि चघळत राहायची आहे तिसरी विलायची तिसऱ्या प्रहरी म्हणजे चार पाच नंतर संध्याकाळी तोंडात टाकायची आहे आणि चघळत राहायची आहे जेव्हा तुम्ही हे विलायची थुंकणार आहात तेव्हा तुम्ही त्या विलय विलायच्या उत्तर दिशेकडे पाहून थुंकायच्या आहेत मित्रांनो हे सर्व करत असताना जर तुम्ही दररोज हा उपाय करताय शुक्रवारी करताय किंवा पौर्णिमा तिथीला करू शकता त्यावेळी आपल्या मनामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे विचार येऊ हो द्या म्हणजे जसं की माझ्याकडे पैसा खेचला जाणार आहे मला प्रत्येक कार्यात यश मिळणार आहे लक्ष्मीची माझ्यावरती कृपा होणार आहे असे विचार आपल्या सातत्याने आपल्या मनामध्ये करत चला आणि आता माता लक्ष्मीची उपासना करायला विसरू नका मित्रांनो पैशात नक्की खेळाल भाग्यात नशिबात भाग्य आहे तेच तर सगळे मिळेलच मात्र माता लक्ष्मीच्या कृपेने आवडव्य पैसा नक्की प्राप्त होईल त्याचबरोबर आपण लक्ष्मीप्राप्तीसाठी प्रचंड पैशांचा ओघ निर्माण करण्यासाठी आणखीन उपाय करू शकता अत्यंत प्रभावी उपाय आहे हा अगदी चोवीस तासात तुम्हाला याचा चमत्कार पाहायला मिळेल कलयुगात पैशांचे महत्त्व अनन्यसाधारण बनत चाललेलं आहे पैसा तर सर्वस्व आहे अशी परिस्थिती बनलेली आहे ज्या लोकांकडे मुबलक पैसा आहे त्यांना त्या गोष्टींची जाणीव होणार नाही मात्र जे बंधू मित्र पैशांसाठी धडपड करत आहेत रात्रंदिवस मेहनत करत आहेत मात्र त्यांच्याकडे पैसा येत नाही त्यांना या पैशाची व्यथा विचार आपण कितीही चांगले असलो तरीही प्रामाणिक असलो तरीसुद्धा जर आपल्याकडे पैसाच नसेल तर लोक समाजात आपली इज्जत करत नाहीत लोकांचा सोडाओ आपली घरचेसुद्धा आपली इज्जत करत नाहीत आपली पत्नी मुले आईवडीलसुद्धा आपल्याला योग्य तो मानसन्मान देत नाहीत हे अगदी सत्य आहे पैसा हा देव नाही मात्र देवापेक्षा कमीही नाही हे आत्ताच्या कलियुगाची परिस्थिती आहे पैसा हा सर्वस्व नाही मात्र सर्वस्व प्राप्त करण्यासाठी पैशांशिवाय पर्याय नाही मित्रांनो अशावेळी तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ जर मिळत नसेल तुम्ही कष्ट तर खूप करताय पण साथ मिळत नाही अशावेळी तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला प्राप्त करून देण्याचे काम असे उपाय करत असतात आणि म्हणूनच देहरी प खटल्यावरी असे कधीच होत नाही तुम्ही जे मेहनत करता त्याच चारपट फळ हा उपाय तुम्हाला अवश्य प्राप्त करून देतो दहा रुपयांच्या नोटेचा एक जबरदस्त प्रयोग पाहणार आहोत आणि हा जर आपण पूर्ण तन मन आणि धनाने श्रद्धेने उपाय केला तर विश्वास ठेवा तुमच्याकडे पैसा इतका येईल की तुमची जितकी अपेक्षा आहे त्याच्या कमीत कमी चारपट जास्त धन तुमच्याकडे आवश्यक आहे आणि तेही शीघ्ररित्या खूप लवकर पण तुम्ही तुमच्या कष्टामध्येच कधी कमी पडू देऊ नका हा उपाय आपण शक्यतो मंगळवारी करावा शुक्रवारी करावा आणि तिथींच्या बाबतीत जर पाहिलं तर पौर्णिमा तिथी सर्वश्रेष्ठ आहे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता आणि जर यापैकी कोणत्याही दिवशी करणं तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही कोणत्याही दिवशी म्हणजे दररोज केला तरीही चालेल अगदी दररोज हा उपाय केला तरी चालेल, चालेल यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर आपल्या देवघरासमोर बसून आपली देवपूजाची वेळ देवपूजेच्या वेळी किंवा सायंकाळच्या वेळी जेव्हा तुम्ही दिवा लावता त्यावेळी जरी हा क्रिया तुम्ही केली तरी अतिउत्तम आहे किंवा तुम्ही रात्री बारा वाजता मध्यरात्री जरी केली तरीसुद्धा अतिउत्तमच आहे हे उपाय करून पहा तुम्हाला नक्की फरक जाणवेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद श्री स्वामी समर्थ